नमस्कार मित्रांनो, आकाश बनसोडे वरती हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी कुठून आणि कसं पकडलं हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, त्यांचं लोकेशन आणि त्यांना कुठे घेऊन गेले पोलीसवाले ही सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहे. आकाश बनसोडे वरती हल्ला करणारे मारेकरी आता डायरेक्ट व्हिडिओ बनायला लागलेले आहेत. त्यांच्यावरती इन्स्टावरती त्यांचे पेजेस ओपन झाले आहेत. बघा त्यांच्यामध्ये किती डेअरिंग आहे. तर आकाशला यांनी फक्त फेमस होण्यासाठी मारलेलं आहे हे स्पष्ट होतं ह्या व्हिडिओमध्ये. पुण्यामध्ये किती खतरनाक भाईगिरी चाललेली आहे बघू शकता तुम्ही हे व्हिडिओ.
पुणे
पोलिसांनी ह्या असल्या गोष्टीवरती आळा घालण्यात यावा अशी पुणे पोलिसांना माझी नम्र विनंती आहे. हे सर्रास व्हिडिओ बनवतायत आणि सोशल मीडियावरती टाकत आहे. पुणे पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची सर्व प्रेक्षकांची नम्र विनंती आहे पुण्या पोलिसांना. यांचे व्हॅनमधले व्हिडिओ सर्रास व्हायरल होत आहे. पोलीस यांना व्हॅनमध्ये घेऊन पोलीस स्टेशनला जातात आहे असं दिसत आहे व्हिडिओमध्ये. यांची एवढी दादागिरी वाढली की हे डायरेक्ट सोशल मीडियावरती यांचे पेजेस बनवून व्हिडिओ अपलोड करत आहे. पोलिसांनी याच्यावर कुठेतरी कठोर कारवाई करावी. या तिघांना पोलिसांनी खूप कठोर कारवाई करावी की पुण्यामध्ये असली घटना वापस व्हायला नको. पुणे पोलीस बघू शकता आकाश बनसोडेला मारलेले हे दोन नराधमाचे फोटो पोलीस नेताना समोर आले. हे तिघांनी पण आकाशवरती खूप क्रूर हल्ला केला आहे. त्याच्या पाठीवर, मानेवर आणि कमरेवरती खतरनाक हल्ला.